बघा, आपण महाराष्ट्र ही आपली जन्मभूमी आहे, आपली कर्मभूमी आहे. या महाराष्ट्र भूमीला वंदन करून जसं आपलं राष्ट्रगीत आहे तसं आपलं राज्यगीत आहे. महासचिव आदरणीय राणा सोनावणेजी आणि आपले प्रदेश कार्याध्यक्ष सुनीलजी काळे या मान्यवरांना विनंती आहे की आद्यक्रांती या बैठकीला आरंभ करावा. आपल्या सर्वांच्या टाळ्यांचा निनाद, आपल्या सर्वांच्या टाळ्यांचा गजर या कार्यक्रमात आपल्याला सातत्यानं सम्मिलित करायचा. बघा, आपण महाराष्ट्र ही आपली जन्मभूमी आहे, आपली कर्मभूमी आहे. या महाराष्ट्र भूमीला वंदन करून जसं आपलं राष्ट्रगीत आहे तसं आपलं राज्यगीत आहे. साठी आपली अस्मिता, आपल्या स्वाभिमानाचं प्रतीक, ज्यांनी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये सर्वात प्रथम लढा दिला आपल्या आदिवासी समाजाच्या वतीने, किंबहुना भारत भूमीमध्ये भारतात जन्मलेल्या प्रत्येक नागरिकांच्या वतीनं सर्वात पहिला उठाव जो झाला तो बिरसा मुंडा यांच्या वतीनं झाला. त्या बिरसा मुंडांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करण्यात आलेलं आहे. बिरसा मुंडा म्हणजे क्रांतीसूर्य. हा क्रांतीसूर्य आपल्याला सातत्यानं ती दिशा देतो, विचार देतो की स्वाभिमानाशिवाय काहीही नाही. स्वाभिमान असेल, स्वातंत्र्य असेल तर आपलं अस्तित्व आहे. या अस्तित्वाचं प्रतीक म्हणजे बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेच्या पूजनानंतर, पुष्पहारानंतर या ठिकाणी आपण दीप प्रज्वलन करत आहोत.
होती होती सर, ती होती परत ती बारीक होती ती.
या ठिकाणी उपस्थित आपले जिल्हाध्यक्ष बांधव जे आहेत त्या सर्वांना सुनील भाऊ यांच्या वतीनं बिरसा मुंडा यांची प्रतिमा या ठिकाणी सस्नेह भेट देण्यात येणार आहे. उद्देश हा आहे की आपल्या सर्वांच्या घरामध्ये सर्वांच्या
सर्व पारधी समाज बंधू आणि भगिनींनो, व्यासपीठावर उपस्थित आदिवासी पारधी महासंघाचे महासचिव राणा सोनवणे, कार्याध्यक्ष सुनीलजी काळे, वरिष्ठ उपाध्यक्ष बापू पारधी आणि सर्व जिल्हाध्यक्ष आणि सर्व प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी. मित्रांनो, 2024ला जे आपण 7 जुलैला मुंबईत कार्यक्रम घेतला त्यावेळेसच मी सुतोवाच केलं होतं आणि सगळ्यांना मी सूचित केलं होतं की बा आता आम्ही वयस्कर झालो आहोत, आमचे काही घरगुती प्रश्न आहेत, आम्ही निवृत्त झालो आहोत, तर आता ह्या महासंघाच्या बाबतीत सुद्धा मला काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. माझी कौटुंबिक पार्श्वभूमी अशी आहे की माझी पत्नी सरकारी नोकर आहे, डेप्युटी मॅनेजर MSEBला, तिच्या अजून 3.5 वर्ष नोकरीला बाकी आहे. माझा मुलगा IT engineer आहे, त्याचं सामाजिक क्षेत्रामध्ये अजिबात लक्ष नाही आणि तो पुण्याला IT कंपनीत मोठ्या नोकरीवर आहे, 30 लाखाचं त्याला पॅकेज आहे. माझ्या मिसेसला 1.75 लाखाचा पगार आहे आणि मला तसं माझ्यासाठी काही कमी नाही. आणि ही परिस्थिती माझी सुरुवातीपासून होती, त्यामुळे मी संघटनेच्या माध्यमातून 5 पैशाचाही भ्रष्टाचार कोणी केला नाही आणि कोणी दाखवून द्यावं की आप्पा साहेबांनी इथं पैसा कमवला, तिथं पैसा कमवला. आणि ह्याच कार्यामध्ये मला माझे तोलामोलाचे साथीदार माननीय राणा सोनवणे हे माझे महासंघाचे महासचिवच नाही, संस्थापक महासचिवच नाही, ते माझे सख्खे आते मानोभाऊ आहे. आम्ही सगळे आतेभाऊ मानोभाऊ आहोत. आम्ही जन्मापासून लहानपणापासून मित्रसुद्धा आहोत. त्यांनी मला खांद्याला खांद लावून ती साथ आजपर्यंत दिली आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही हे वटवृक्ष उभं करू शकलो. हे त्याचं आणि त्याच प्रकारे अशा अनेक अशोक चव्हाण असतील स्वर्गीय, किंवा सुनील काळे आहेत, किंवा असे जे जिल्हाध्यक्ष आहेत, आपला प्रकाश काळे सगळ्यात जुना जिल्हाध्यक्ष आपला अहमदनगरचा आहे प्रकाश काळे, तसेच अनिल चव्हाण सोलापूरचा जिल्हाध्यक्ष, किंवा अशा अनेकांची नावं घेऊ शकतो की त्यांनी आम्हाला, बसवराज चव्हाण अलीकडे आम्हाला भेटले, ह्या लोकांनी सुद्धा संघटनेला मोलाचं कार्य केलं. त्यावेळेस 7 तारखेच्या मीटिंगमध्ये मी सांगितलं होतं की बा माझा पुतण्या, सक्का पुतण्या मुकेश साळुंके, की तो माझा पुतण्या आहे सक्का, त्याला मी ह्या संघटनेत आणला, त्याला उपाध्यक्ष केला, त्यानं 2 वर्ष आपल्या संघटनेत काम केलं आणि त्याने फक्त चोरीचं काम केलं. त्याने आपल्या संघटनेचे तरुणांचे फोन चोरले, फोन नंबर घेतले आणि त्या माध्यमातून त्याने संपर्क साधला आणि आदिवासी पारधी महासंघात युवा आघाडी सुरू करा असं त्याने मागणी केली. त्याला आम्ही विरोध केला. कारण काय की तरुण जर सगळ्या संघटनेतून काढले तर काय महासंघ फक्त म्हाताऱ्यांसाठी चालवायचा का, अशी लोकांची भावना होती, म्हणून आम्ही त्याला नकार दिला. त्याने दुसरी संघटना काढली. या महाराष्ट्रामध्ये पुतणे लोक सगळे गद्दार निघालेत. बाळासाहेब ठाकरेचा पुतण्या गद्दार, शरद पवारांचा पुतण्या गद्दार, गोपीनाथ मुंडेचा पुतण्या गद्दार, आप्पासाहेब साळुंकेचा पुतण्या गद्दार. ह्या गद्दारांनी आता जे संघटन काढलं, एक वर्षाच्या आत संघटन काढून तो आता एका राजकीय पक्षाला जाऊन बिलगला. आणि राजकीय पक्षाच्या बाबतीमध्ये आम्ही पहिल्यापासून सांगतोय की राजकीय पक्षाचा आपण राहिलो, राजकीय पक्षासोबत राहिलो तरच आपल्या समाजाचा विकास होईल. म्हणून 15-20 वर्ष आम्ही राष्ट्रवादीमध्ये काम केलं. त्यात आम्हाला RR Patil भेटले. RR पाटलांनी या समाजासाठी जे केलं ते शब्दात कधीच सांगू शकत नाही आणि त्या माणसाचे उपकार आपण आयुष्यात विसरता कामा नये. आम्ही अनेक प्रयत्न केले पण राष्ट्रवादीत त्याच्यासारखा तोलामोलाचा नेता आम्हाला आजपर्यंत भेटला नाही. सुदैवाने काँग्रेसचा जो नवीन प्रदेशाध्यक्ष आहे नाना पटोले, तो माणूस सुद्धा त्याच पद्धतीचा आहे आणि त्याने आपल्या समाजाबद्दल त्याला भयंकर आतील आपुलकी आहे, म्हणून त्याने मला काँग्रेसमध्ये प्रवेश दिला, मला प्रदेशाध्यक्ष केला, आपल्या पारधी महासंघाचा सेल ओपन केला, त्याचा मला प्रदेशाध्यक्ष केलं. परंतु माझ्या घरगुती कारणामुळे माझी एक मुलगी 29 वर्षाची, ती मतिमंद आहे, माझी बायको नोकरीला जाते, त्यामुळे त्या मुलीला सांभाळायला कोणी नाही, मला तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. माझा मुलगा आता पुण्याला शिफ्ट झाला, त्यामुळे मला मुंबईत ते बघावं लागतं. या अडचणीमुळे मी त्या सेलच्या अध्यक्षपदाचं खरोखर काम करू शकत नव्हतो. माझी प्रामाणिक इच्छा अशी असते की आपला समाज पुढे गेला पाहिजे, आपल्या समाजाचे पदाधिकारी पुढे गेले पाहिजे. मग मी मुंबई प्रदेशाध्यक्ष पारधी महासंघाचा मुंबई प्रदेशाध्यक्ष संतोष एकनाथ पवार, सुदैवाने त्याच्या बापाचं नाव आणि माझं नाव एकच आहे, मी त्याला मुलगा मानला आणि मी त्या काँग्रेसला स्पष्ट शब्दात सांगितलं की मी हे काम करू शकत नाही, परंतु मी तुम्हाला माझा वारस तिथे देतो आहे. आणि तो वारस दिला, त्याला प्रदेशाध्यक्ष केलं आणि तो तिथं काम करतोय. पण त्याच्याकडून माझी हीच अपेक्षा आहे की त्याने स्वतःसाठी काम करू नये, समाजासाठीच करावं. आणि राजकीय पक्ष म्हटलं तर अनेक पक्ष मी बघितले, काँग्रेसशिवाय आपल्याला पर्याय नाही हे माझ्या लक्षात आलं. त्या पक्षानेच आपलं 60 वर्ष भलं केलं आणि भविष्यात तो पक्ष आपला भलं करेल. आपण कुठल्या तरी पक्षाशी आपली बांधिलकी ठेवली पाहिजे, तरच आपल्याला राजकीय सहकार्य मिळेल, राजकीय सहवास मिळेल, आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या समाजाचा विकास होईल. संतोष पवार, भविष्यामध्ये तुला मी जसा राजकीय वारस तिथे नेमला, तसंच माझं आदिवासी पारधी महासंघामध्ये सुद्धा तीच इच्छा आहे. मी अनेक 3-4 सभेमध्ये सांगितलं, मुंबईच्या सभेत सांगितलं, धुळ्याच्या सभेत सांगितलं, सगळे लोक आश्चर्यचकित झाले. मी आजही सांगतो की मी हे आदिवासी पारधी महासंघ स्थापन केला आहे, मी त्याचा संस्थापक अध्यक्ष आहे. संस्थापक अध्यक्ष आणि महाराष्ट्राचा प्रदेश अध्यक्ष हे 3-3 पदं माझ्याकडे ठेवणे मला शक्य वाटत नाही. म्हणून मी माझा वारसा आज इथं घोषित करतोय, त्याला तुम्ही सर्वांनी प्रतिसाद द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. माझं मनोरथ ऐकावं. या आदिवासी पारधी महासंघाचा माझा उत्तराधिकारी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून मी सुनील शामराव काळे यांची निवड केलेली आहे. त्याला तुम्ही सर्वांनी जसा राजकीय क्षेत्रामध्ये मी संतोष पवारला माझा वारस ठेवला, तसाच मी आपल्या सामाजिक क्षेत्रात या संघटनेचा वारस म्हणून सुनील काळेला आज नियुक्तीपत्र देतो आहे. माझ्या हाताने त्याचा सत्कार करा, त्याचा तुम्ही स्वीकार करा. मी तुम्हाला आज आश्वासन देतो की मी संस्थापक अध्यक्ष म्हणून मरेपर्यंत काम करेल. या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून मरेपर्यंत मी राहणार आहे. आज मी सुनील काळेला एवढी मोठी जबाबदारी देतो आहे, तर त्यांनी ते निभावण्याची ताकद त्याच्यामध्ये मी हेरली आहे. आणि जर का भविष्यामध्ये तुम्हाला वाटलं असं की सुनील काळे आमच्यावर अन्याय करतोय, न्याय देत नाही, तर त्यावेळी त्याचे कान पिळायची ताकद सुद्धा माझ्यामध्ये आहे. हे आज तुम्हाला आवर्जून सांगतो. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहावा, निवांत राहावा. सुनील काळे आपल्या चाकोरीच्या बाहेर जाऊन काहीच करणार नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की दोन पैसे जर त्या माणसानं कमवले असतील, कमवत असेल तर काय वाईट आहे. अरे या पारध्यांचा निधी आजपर्यंत 75 वर्ष अनेक लोकांनी खाल्ला आणि गडगडते श्रीमंत झाले आणि पळून गेले. आपल्या समाजाचा संतोष पवार, सुनील काळे, अनिल चव्हाण किंवा प्रकाश काळे किंवा बसवराज चव्हाण हे लोक जर आर्थिकदृष्ट्या सबळ झाले तर काय चुकीचं आहे? तो आपला समाजाचा विकास समजा, तो आपला अधिकाराचा माणूस समजा. तुम्ही त्याच्याकडे अधिकारानं जाऊ शकता, त्याच्याकडे मदत मागू शकता आणि त्याचं देणं हे कर्तव्य राहील, त्याने द्यायलाच पाहिजे. हे बी मी आज आवर्जून सांगतो. तुम्ही निवांत राहा. तुम्ही आंधळेपणाने माझ्यावर जसा विश्वास ठेवला, आजपर्यंत माझ्यावर जसा विश्वास ठेवला तसाच विश्वास सुनील काळेवर ठेवा. राजकीय क्षेत्रामध्ये संतोष पवारवरती विश्वास ठेवा. संतोष पवार आपल्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही याची मला खात्री आहे. तसंच सुनील काळे सुद्धा आपल्या समाजाच्या वाईटावर दखल देणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. म्हणून मी त्यांना आज नियुक्तीपत्र देतो, सत्कार करतो. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आज मी त्यांना नियुक्ती करत आहे.
आदिवासी पारधी महासंघाच्या राज्य कार्यकारिणी, जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा कार्यकारिणीची बैठक 22/9/2024 रोजी बैठक धाराशिव येथे करण्याचं काम गेली 15 दिवसापूर्वीच झालं.
या कार्यक्रमाला <clears throat> माझे आधारस्तंभ सन्माननीय श्री आदिवासी पारधी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब साळुंके, तसेच सर्वांचे आणि आदिवासी पारधी समाजाची धुरा सांभाळणारे महासचिव माननीय श्री राणा सोनवणे साहेब, तसेच माझे सहकारी वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष नसून महासचिव नूतन बापू गुलाबसिंग पारधी आणि ज्यांच्या जीवावर आदिवासी पारधी महासंघ मोठा होतोय ते माझे सर्व महाराष्ट्रातले जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश कार्यकारिणी आणि ह्या सर्वांना कुठंतरी म्हणजे अगदी पुढं धक्का मारणारे म्हणजे जिल्हाध्यक्ष नसून वरिष्ठ पदाधिकारी नसून हा सर्व आदिवासी माझा पारधी समाज. खरं तर हे तुमच्या जीवावरच असतं हे सगळं. आज 2000ला मी जळगावला कुठून तरी एक बातमी आली की जळगावला पारधी समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि एक मोठी संघटना आहे. दुर्दैव असं आहे की ज्या गाडीनं आम्ही आलो जळगावला, माझे स्वर्गीय वडील राम गोविंद काळे, अनिल रघुनाथ चव्हाण पवार, चंद्रकांत शमशेर काळे हे तिघही आज नाहीत. त्या गाडीमध्ये आम्ही 6 लोक होतो. 6 लोक आल्यानंतर ज्या दिवशी 2000ला एक सदस्यपद आदिवासी पारधी महासंघाचं स्वीकारलं आणि माझ्या स्वप्नातही नव्हतं की 24 वर्षानंतर प्रदेश अध्यक्ष होईल. टाळ्या कमी वाजवल्या तरी चालेल, पण माझी साथ देणं आवश्यक आहे. थेंबे थेंबे तळे साचे. त्याच प्रकारे जसं आप्पांचं तुम्ही ऐकत होते, आप्पांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत असताना आनंदाने काम करत होतो, त्याच धर्तीवर मी आदेश देणारच नाही, मी विनंती करेल बसवराज, मी आदेश देणार नाही, मी विनंतीच करेल. विनंती वजा सगळ्यांनी माझ्या खांद्याला खांदा लावून काम करावं. आणि जसं 1993 रजिस्ट्रेशन 2000चं 24 आणि 7 31 वर्षे आदिवासी पारधी महासंघ जसा जोपासला गेला, माझ्याकडे 6 महिने राहील, आपण सांगितलं वर्षभर राहील किंवा किती दिवस राहील मला माहित नाही, पण तेवढ्या कालखंडामध्ये या अगोदर मी जेवढं काम केलं त्याच्यापेक्षा 10 पटीनं काम करण्याची मी तुम्हाला गवाही देतो.
अनेक योजना राबवल्या, योजना येत राहत्याल जात राहत्याल, बोलले आपले काही प्रवक्ते योजनेचं बाजूला, पण विदर्भामध्ये, खानदेशामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये एवढं तफावत आहे शिक्षणाची की आपा ज्यावेळेस खानदेशातून विदर्भातून एखादा डेप्युटी कलेक्टर झाला तेव्हा मराठवाड्यातला शिपाई झाला तेव्हा, म्हणजे एवढी तफावत आहे. आणि ही तफावत दूर करण्यासाठी मला एक चांगलं वाटलं जळगावला की काही असो, टाकणकर पारधी असो, लंगोट पारधी असो, फाशे पारधी असो, गाव पारधी असो, महादेव पारधी असो, नुसतं पारधी असो, 12 पारधी आहेत. काही जणांना असं वाटलं त्यावेळेस, माझे सिनियर सहकारी मुंबईला आहेत, अर्जुन काळे नावाचे व्यक्ती, त्यांनी सांगितलं की आ आंधमी कोई नाही. अरे बाबा, ती पारधी नाही तर आपल्याला जातीचं प्रमाणपत्र 1995ला तहसीलदाराच्या माध्यमातून मिळालं का? तर त्यांनी 2001-2ला व्हॅलिडिटी प्राप्त झाली त्यांना 24 वर्षापूर्वी. टाकणकर पारधी हा गॅजेटमध्ये नाही का? त्या यादीमध्ये सूचीमध्ये 45च्या नाही का? अगोदर 47 होते, आता 2 कमी झालेत, ठाकर ठक्कर सारखे 2 कमी झालेत, 45 जाती आहेत आणि 45 मध्ये 38वा क्रमांक आपला आहे. आणि त्याच्या पोट जाती आहेत, तुम्ही एकदा समजून घ्या, पोट जाती आहेत, पोट जाती 12ची 12 आहेत आणि ती पूर्ण शासन दरबारी लिखित आहे. तुम्ही मी नाही म्हणून चालणार नाही. फक्त काही जणांना वाटतं की इन आंधमीनी भाषा को आवडणी आपण आपो आंधमीनोच असं थोडी असतं. सुरुवातीला तिकडं बी तशीच पद्धत होती आपल्यासारखी देवदेवाची. परिस्थिती बदलली, ज्ञान प्राप्त झालं की जी लक्ष्मी आणि सरस्वती घरामध्ये येते तेव्हा काळ सुद्धा बदलला जातो आणि ती काळ आपल्यालाही मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रामध्ये बदलावा लागेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये. मी बऱ्याचदा आपण तुम्हाला विनंती केली की मी इथून जळगावमधून काहीतरी चोरी करून घेऊन जाईल, खानदानी पारधी आहे, चोरी करेन, पण कशाची? शिक्षणाची चोरी करेन. आता एक सगळ्यात महत्वाचं मला जी बोलायचंय, मैं पुढच्या कार्यक्रमात ह्या माझ्या क्लासमेटला आणावं का नको, त्यांनी सगळं माझं बोलून टाकलं, मला बोलायला काही शिल्लकच ठेवलं नाही. त्यांनी तर सगळे एक ना एक पॉईंट सगळे बोलून टाकले. अरे राजा, आता हे माझ्या आंधमीला काय बोलू का नको? नाही नाही, तर खूप आनंदाची बाब, मी सर्वांचा ऋणी आहे आणि ही ऋण मी तुमच्यासाठी सदैव, पद माझं गेलं तरी मी सदैव धाराशिव नसून अख्ख्या महाराष्ट्रासाठी 100% झटण्याची ग्वाही देतो. परंतु तुमची साथ अपेक्षित आहे. मी कुठेही कमी पडणार नाही, मी कुठेही कमी पडणार नाही. खूप असे पॉइंट आहेत खिशामध्ये, एक 100-200 पॉइंट आहेत, पण ते असो, ती पॉइंटच बाजूला ठेवा, कारण ती उस्मानाबादचंच कौतुक, धाराशिवचंच कौतुक ही बाजूला आता महाराष्ट्राचं कौतुक करण्यासाठी मला आपा तेलंगणा आणि आंध्रामधून 4-5 जणांचे फोन होते. म्हणजे आपला कोण सुधाकर पारधी के गोपी, 4 दिवसापूर्वीच माझा फोन झाला, त्यांनी मला शुभेच्छा तर दिल्याच, त्याच्या पलीकडचं एक त्यांनी सांगितलं की सुनील भाई तुम अभी डिस्ट्रिक्ट के नहीं रहे, उस्मानाबाद झटपटताय, म्हणजे धडपडतायत की आमच्या महाराष्ट्रामध्ये पारधी समाज हे आमचा बांधव आहे, हे आमचे नातेवाईक आहेत, हे आमचे सोयरे आहेत, म्हणजे जवळचे आहेत, त्याचं सर्टिफिकेट देऊन केंद्रातून कुठंतरी काही म्हणजे ST कॅटेगरीमध्ये इन्व्हॉल्व होण्यासाठी त्यांची अत्यंत धडपड आहे. अजून एक मला खेद आणि खंत माझ्या मनामध्ये, पंडित भोसले माझे सिनियर सहकारी आहेत, माझे खूप म्हणजे पारधी समाजातील ज्ञानेश्वर भोसले असतील, तो राजेश काळे असेल, तुम्ही भटका हा शब्द एकदा हात सोडून सांगू का, भटका हा शब्द तुम्ही काढून टाका. आपण भटके भटके जर म्हणलो साहेब दौलत, भटके जर म्हणलो तर NT मध्ये जातो, बरोबर आहे. NT ला फॅसिलिटी जास्त आहे का ST ला, बरोबर आहे. मग आपण ST मध्ये असताना NT मध्ये जावं का? यमगरवाडीच्या संस्थेमध्ये एक राकेश पवार नावाचा लहान मुलगा भूम तालुक्यामध्ये ठेसून मारला. त्यावेळेस मी असं कुणाचं नाव घेत नाही, अगदी IAS केडरची माणसं सुद्धा त्या यमगरवाडीच्या संस्थेला म्हणजे असं खत पाणी चुकीचं घालतात आणि आमच्या मुलाला नेतात तिथं आणि गाव पारधी म्हणून त्याला शाळेमध्ये ऍडमिशन देतात. गाव पारधी, नीट लक्षात घ्या, आमच्या लोकांना माहित नाही, गाव पारधी तर चांगलंच आहे. गाव पारधी जर नाव जर त्या निर्गम उतार्याला जर लागलं ओंकार भैया, तर तो NT मध्ये जातो, म्हणजे त्याला गाव पारधी STचं सर्टिफिकेट मिळत नाही.
महाराष्ट्रामध्ये 38 नंबरला जे पारधी आणि पारध्याच्या पोटजाती नोंदवल्या आहे, त्या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनाने एक फार मोठी चूक केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये गाव पारधी, पाल पारधी, हरण शिकारी आणि राजपारधी या चार पोटजाती विमुक्त अ गटामध्ये नोंदवल्या आहेत. त्याचाच फायदा भटके विमुक्तांनी आजपर्यंत घेतला आणि बाकीच्या संस्था घेत आहेत. ती संस्था त्याची यमगरवाडीची जी संस्था आहे ती भटके विमुक्तांच्या पोरांची शाळा आहे. त्याला ग्रांट सरकारकडून भटके विमुक्तासाठी मिळतो, तो आपले मुलं तिथे ठेवतो आणि त्यांची जात गाव पारधी, राजपारधी, पालपारधी आणि हरण शिकारी लिहितो. ते मुलं 10वी पास झाल्यानंतर त्यांना जातीचा दाखला मिळत नाही, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळत नाही. हे आपलं फार मोठं नुकसान आहे. त्या यमगरवाडीपासून आपण सावध राहावं आणि या शासनाला आपण अनेक वर्षांपासून पत्रव्यवहार करतोय की त्या चार पोटजाती त्यातून डिलीट करा, विमुक्तामध्ये आम्हाला ठेवू नका. विमुक्ताचे अ ब क ड.